यानं इथं दिवा लावला. यानं काय केलं, जशी एसटी चालू होती 5 किलोमीटर यानं पूर्ण ध्यानात ठेवलं. याला वाटलं हे असं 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 असंच करू राहिलं नुसतं, याचं जिमते जर का याला उकळणार आहे का ते? पिदाळाला वाटलं ते उकळासाठी ठेवलं ते. सबंधन बाहेर गेल्यावर यानं काय केलं, असं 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 ते उपसूनच काढलं. आणि मग जेवण गिवण झाल्यावर नाश्ता पाणी झाल्यावर आले आणि आल्यावर मग ते गाडीवर बसले आणि असं करायला गेलं. ते म्हणे इथं गेर कुठे गेला? ते म्हणाला साहेब तुम्ही मगांपासून त्याले असं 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 करू राहिले, पण तुमच्या त्यानं काही ते गेर निघाला नाही, या पट्ट्यानं उपसून काढला. आणि ते म्हणाला अरे अबे ते गेर होता गेर पिदाड्याचं. आता तीन पिदाळे 2 वाजता उठले, तीन पिदाळे 2 वाजता उठले. 2 वाजता आल्यावर म्हणाले आपल्याला पार्टी करायची. किती वाजता? 2 वाजता. आता 2 वाजता पार्टी करायची म्हटलं तर आता हे म्हणाला ना, हो माझ्या घरी बोकडा आहे, माझ्या बायकोनं कालच माहेरून आणलं बोकडा, गबू गबूचे आहे मग काळ. मग त्यानं बोकडा आणायला गेले ते म्हणे तुम्ही इथंच थांबा, कारण की तुम्ही जर अंदर आले तिथं काळं कुत्रं बांधलं आहे, ते जर भुकलं आणि बायको उठली आणि सटाकली बसली, हे पहिले लक्षात ठेव. म्हणून त्यानं दोघं तिथं थांबले. आणि यायनं काय केलं, बोकडं घेतलं, तिकडेच घेतलं आणि कापलं आणि खाल्लं. आणि सकाळी मग सकाळी आलं, सकाळी पाहिलं दारात बोकळं, दारात बोकळं. आता दारात बोकळं दिसलं तर हे कसं करत, अरे ते बोकळं कुठं गेलं, ते बोकळं कसं आलं? आणि बायको म्हणते बोकळं सोडा, तुम्ही रात्री काळं कुत्रं घेऊन कुठं चालले होते? म्हणजे यायना कुत्रच केलं. एवढं विचित्र महाराज, ते काळं बोकळं ते काळं. आता देव धरताना एकच देव धरा, त्याच भक्ती हरा विठ्ठल.
आता आपल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. मग धन्य माता आणि पिता असं का? पहिले माता आणि नंतर पिता, याचं एक कारण आहे. संतांचं वाङ्मय हे शास्त्राच्या आंधळी आहे. जसं संतांचं वाङ्मय तसं शास्त्राचं नियम चालते. आता माता मातृदेव भव, दुसऱ्या क्रमांकाला पितृदेव भव. मातेचं जे कारण आहे, आई जन्म झाल्यावरती महत्वाचे संस्कार हे घडवण्यामध्ये पहिला क्रमांक हे आईचा आहे. काही दिवसांनी संबंध हे पितेचे आहे. काही दिवसांनी संबंध हे पितेचे आहे. याचं दुसरं एक कारण आहे, आई घराचं मांगल्य असते तर बाप घराचं औचित्य. छोट्या छोट्या संकटाला आई असते तर मोठ्या मोठ्या संकटाला बाप. पा माऊली, कल्पना करा, जे आपण रस्त्याच्या कडी चालताना आपल्याला ठेस लागलीच, आई.